श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा मे, वार सोमवार आणि आज आलेली आहे वैशाख पौर्णिमा. या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. हा दिवस बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी बुद्धांना एका पिंपळाच्या वृक्षाखाली ज्ञानाची प्राप्ती झाली होती. ज्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झाले त्या झाडाला बोधिवृक्ष असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीही येते आणि प्रत्येक म पौर्णिमेचं एक विशेष असं वेगळं महत्त्व आहे. वैशाख महिना हा भगवान विष्णूंच्या दान आणि उपासनेसाठी खूप फलदायी मानला जातो. तर त्यामुळेच या महिन्यात येणारी पौर्णिमा देखील तितकीच महत्त्वाची मानली गेली आहे. अशा स्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे, दान करणे आणि भगवान श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मींची पूजा केल्याने अनेक समस्यांपासून मुक्तताही मिळत असते. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा करावी आणि त्यांना या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सौभाग्य आणि समृद्धी येते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी ही लक्ष्मी मातेला आवडत्या वस्तू अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि घरातील कधीही धनसंपत्ती किंवा अन्नाची कमतरताही भासत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी जरा आपण अतिशय असे खास असे दुर्मिळ योगायोग जे आहेत तर ते निर्माण होत आहेत. यामध्ये वरियान योग आणि रवी योग हे दोन्ही योग निर्माण झाले आहेत, ज्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. आणि या योगावरती आपण घरामध्ये काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार आणि वैशाख पौर्णिमा म्हणजेच बौद्ध पौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आपल्याला ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष किंवा नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आणि अशा अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजेच जेव्हा कधी मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहात तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाहा दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण दहा वाजेपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे आणि या पौर्णिमेच्या काळामध्ये आपण हा जर उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो असतो तर तो त्याच्या प्रकाशातून आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहेत तर ते देत असतो. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणूनच या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा खूप अधिक पटीने आपल्याला फळ हे प्राप्त होत असते. आणि परंतु जर नाही शक्य झालं हरकत नाही, तुम्ही बारा वाजेपर्यंत देखील करू शकता. कापूर जाळणे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे, कारण कापूर जाळल्याने वातावरण हे शुद्ध होते. तसेच या कापुराच्या धुरामुळे घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जेव्हा आपण घरामध्ये विशेष स्थितीवर कापूर जाळतो तेव्हा देवी लक्ष्मी किंवा देवता हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी येते असते. जेव्हा आपण घरामध्ये हा उपाय करतो तेव्हा वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष यासारखे दोष जे आहेत तर ते आपल्या घरापासून दूर राहतात आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तर तसेच तर प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला आपल्याला घरामध्ये हवन करावे. तसेच धर्मशास्त्रात सांगते सांगितलं गेलं आहे, परंतु आपल्याला प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला हवन करणे शक्य होत नाही आणि म्हणूनच आपण काही कापुराचे उपाय जर केले तर ते हवन इतकेच प्रभावी मानले जातात. यामुळे आपल्याला सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते मिळत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील किंवा मग ही भांडणे नवरा बायकोची असतील किंवा आई मुलाची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर कुठल्याही सदस्यांमध्ये असतील, त्यांच्यामध्ये सतत वाद होत असतील, यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशाची आर्थिक अडचण येत असतील, लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, परंतु तुमच्या घरामध्ये काही दोष असल्यामुळे ती तुमच्या घरामध्ये स्थिर नस स्थिर राहत नाही आहे, तर तिला स्थिर करण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, सतत किरकिर करतात किंवा हट्टी झाली आहेत किंवा मोठे मोठी मुलं आहेत त्यांची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, एखादा उद्योग व्यवसाय तो चांगला चालत नसेल तर त्यासाठी किंवा इतर काहीही अडचणी तुमच्या घरामध्ये असतील तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी वैशाख बुद्ध पौर्णिमेला करायचा आहे. उपाय आपण सायंकाळी करणार आहेत, तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर न उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्याची तुम्हाला एक माती करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर मग कापूर जाळण्याचं भांडंसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी स्टीलची तुम्ही प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठे ठेवायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. सर्वप्रथम हा कापूर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि यानंतर या वड्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये किंवा त्या मातीच्या भांड्यामध्ये तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या कापराच्या वड्या तीन अखंड फुला फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या घेऊ नका. अखंड अशा फुलाच्या तीन लवंगा घ्यायच्या आहेत आणि या तीन हिरवी वेलचीसुद्धा घ्यायची आहे. लवंगा आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी लवंग आणि हिरवी वेलचीचाच वापर अवश्य केला जातो. यानंतर ना आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुमच्याकडे नसेल पिवळी मोहरी तर तुम्ही काळी मोहरी घ्या. यानंतर ही मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहे. एकदाच चिमूटभर मोहरी घ्या, वेगवे वेगवेगळी तुम्हाला घेण्याची गरज नाही आणि तीच मोहरी प्रत्येकावरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. खास करून घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्यावरून तुम्हाला आवर्जून उतरवायची आहे आणि तसेच आजारी व्यक्ती असतील तर त्या व्यक्तीसुद्धा उतरवून घ्या. घरात एखादी व्यक्ती विनाकारण किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायची आहे आणि यानंतर ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाक कापुराच्या वर टाकायची आहे. यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. कापूर हा प्रज्वलित केल्यानंतर ना काही वेळांनी ते भांडे तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम फिरवायचा नाही आहे, या व्यतिरिक्त सगळीकडे याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा मनामध्ये कुठलेही वाईट विचार ठेवायचे नाही आहेत. एक सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि हा तुम्हाला उपाय करायचा आहे. यानंतर जेव्हा तुम्ही हे भांडे संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवणार आहात, फिरवल्यानंतर ना ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळ ठेवायचा आहे. कारण उंबरठा हे आपल्या घराचे सर्वस्व असते. तिथूनच नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा ही किंवा लक्ष्मी माता, अलक्ष्मी या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपण असा कापूर तिथे जाळतो तेव्हा सर्व वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात आणि फक्त चांगल्याच गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत नाहीत तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करत राहायचं आहे. हे भांडं शांत झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता किंवा घराच्या अंगणामध्ये जागा असेल तर तिथे तुम्ही टाकू शकता तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आज वैशाख पौर्णिमेला आवर्जून जाळायच्या आहेत. प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात जितक्या काही अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. एक चांदीची वाटी घ्यायची आहे आणि चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि म्हणजेच गरम न केलेलं दूध, निरसं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे दूध जे आहे तर ते चंद्रदेवाला अर्पण करायचं आहे. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. चंद्र आपल्याला शुभ आशीर्वाद प्रदान करत असतो आणि जो व्यक्ती असं दूध चंद्राला अर्पण करतो तेव्हा चंद्रदेव त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात. त्या व्यक्तीची कुंडलीतील चंद्र जो आहे तर तो मजबूत होतो. त्यामुळेच त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चंद्राकडे एक मिनिट एक टक लावून सुद्धा बघायचं आहे. यामुळे आपली दृष्टी आहे तर ती चांगली होते. त्याचबरोबर आपल्याला काही आजार असतील तर ते सुद्धा कमी होतात. म्हणूनच एक मिनिट तरी तुम्हाला आवर्जून चंद्राकडे बघायचं आहे. चंद्रप्रकाशामुळे तुम्हाला काही वेळासाठी उभं राहायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची वारंवार भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काही कापराच्या वड्या ठेवून द्यायच्या आहेत, तुमच्या बेडरूममध्ये ठेवायच्या आहेत. कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही ही पंती आहे तर ती ठेवून द्यायची आहे. यामुळे तुमच्या बेडरूममध्ये काही दोष असतील किंवा काही नकारात्मक असेल तर ती निघून जाते. नवरा बायकोमध्ये एक चांगलं नातं जे आहे तर ते निर्माण होतं. दोघांमध्ये जे काही वाद आहेत तर ते देखील कमी होतात. हा उपायसुद्धा अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचे आहेत, वैशाख पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.